गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे मंगळवार. आज चाललो आहे मी मुंब्रादेवीच्या दर्शनाला. आता मग निघतोय, सकाळचे आठ वाजलेत.
आज चाललोय मी खाडीच्या रोडनी. समोरच घणसोली नोडचा सिग्नल दिसत असेल तुम्हाला. इथून आपल्याला सरळच जायचंय शिळफाटा रोडनी. महापे ब्रिज चढलो आता आपण. महापे पार केला आता मी. पुढे आता शिळफाटा रोडला पोहोचतोय. सुरुवात झाली. इथून पुढे मी थांबणार आहे डायरेक्ट कौसागाव. कौसागाव हा मुंब्रादेवीच्या तीन चार किलोमीटर मागे लागतो, आधी पडेल. तिथून माझा मेवणा येणार आहे माझ्या बरोबर, यश म्हणून. तिथे थंडी खूप असते, दोन्ही बाजूने डोंगर आहे, झाडे पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण तिथे जास्त असतं. नवी मुंबईची हद्द संपली, सुरुवात ठाणे महानगरपालिका. पोचलो आता शिळफाटा नाक्यावर. समोर ब्रिज दिसतोय तुम्हाला. ब्रिज खालून राईट मारलं तर आपण कल्याण फाट्याला जाणार. तिथून कळंबोली, पनवेल यासाठी रोड आहे. तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे मुंब्र्याकडे. मुंब्रा बायपास हा एक नवीन ब्रिज बनवला आहे. खालून जायचं आहे आपल्याला ब्रिजच्या. तीन चार मिनिटात कौसा गाव येईल. मी यशला फोन करेन आणि बोलवेन. या ब्रिज खालून जायचं आपल्याला सरळ मुंब्रा स्टेशन रोड.
हे बघा, आता पोचलो आपण कौसा गाव. ही मस्जिद, मस्जिदच्या इथे थांबूया. इथे यश येणार आहे, यशला कॉल करतो. हा बघा यश आला. सर बस. कौसा गाव पासून दोन तीन किलोमीटर कमीत कमी असेल मुंब्रा स्टेशन. हा ब्रिज रेती बंदरला जातो ठाणेमध्ये, म्हणजे खालून जायचं आपल्याला. हे बघा पोहोचलो आता आपण आई मुंब्रादेवी प्रवेशद्वार. कुठं लावू?
हे बघा पोचलो आम्ही. इथून एंट्री आहे, पायऱ्यांची सुरुवात होते. Hello hello. Mumbra बायपासच्या खालून एक छोटासा भुयारी मार्ग आहे, ह्याच्या खालून जाऊन हायवेला निघू आपण. मंदिराच्या पायऱ्यांची सुरू सुरुवात होईल. आलो आम्ही क्रॉस करून. हा भुयारी मार्ग आहे, हा मुंब्रा बायपास हायवे. इथून मंदिराचा प्रवेशद्वार आहे. आता वरती चढायला सुरुवात करतो आम्ही. हे बघा वर मंदिर, तिथे जायचं आहे आपल्याला. थोडा वरती आल्यावर साती आसरा देवींचं मंदिर आहे आणि मारुती मंदिर.
इथून अजून आपल्याला भरपूर वरती चढायचं आहे. अजून भरपूर चढायचं आहे. पायऱ्यांमध्ये अंतर नाही, त्याच्यामुळे पायऱ्या चढायला खूप त्रास होतो. हार्ड आहे चढायचं म्हणजे इथे. आम्ही थकलो आणि ते आराम करतोय. पायऱ्या बघा कशा आहेत, थोडा पण गॅप नाही. पायऱ्यांची चढण बघा, हालत खराब, पण शेवटी पोचलो आता आम्ही मंदिरापर्यंत. आई मुंब्रादेवी मंदिर. चढताना एवढं थकलो, पण इथे मंदिरात तुम्ही जर बसाल दोन मिनटं फक्त, सर्व थकवा निघून जाईल. मंदिर बघा किती छान आहे. एवढ्यावरती एवढं चांगलं मंदिर बनवलं आहे. खूप मोठं आहे मंदिर.
मुंब्रादेवी हे मंदिर प्राचीन पांडव काळातले आहे. वरची मुंब्रादेवी आणि खालची नवदुर्गा आहे. इथे नानादादा भगत राहायचे, त्यांना दर्शन दिले देवीने. प्राचीन पांडव काळातले स्वयंभू मूर्ती आहे. नवरात्रामध्ये यात्रा भरते, महाशिवरात्रीला यात्रा भरते. जे नवस मागतात ते पूर्ण होते. नवसाला पावणारी देवी आहे मुंब्रादेवी आणि नवदुर्गा. नवदुर्गामध्ये मी शैलपुत्री, धर्मधारणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धात्री त्या नवदुर्गा आणि वरची मुंब्रादेवी नवसाला पावणारी देवी आहे. बाजूला विष्णू भगवानचा अवतार आहे. गौरीदादा आणि गाडीवाले बाबा देवीचे भाऊ आहे.
हां
आणि या साईडला भैरवजी आहे, देवीचे रक्षण करते. खालची साती आसरे आहे, सात जणीचं स्थान आहे.
हां
आणि हा बजरंगबलीचे, गणेशजीचे आणि शनी महाराजाचे दररोज दर्शन होते. जय माता दी. नवरात्रामध्ये यात्रा भरते, महाशिवरात्रीला यात्रा भरते. एक जानेवारीला भंडारा असतो. नवसाला पावणारी देवी आहे. जय माता दी.
धन्यवाद. दर्शन झालेलं आहे. तर इथं सर्व शांततेने बसलेले आहे. वरती चढून जर थकवा आलेला तर सर्व निघून गेले. चला आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतो घरी जायला. मुंब्रादेवी माते की जय. आता आम्ही खाली उतरत आहोत. तुम्ही नक्की या इथे. मुंब्रा स्टेशन जवळच आहे हे. तुम्ही ट्रेननी पण येऊ शकता. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. धुक्यामुळे जास्त तुम्हाला दिसणार नाही. चला तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.